नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी अनुदान योजना जाहीर केलेली आहे. या योजनेअंतर्गत गेल्या वर्षी कापूस आणि सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 10,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर याचा हा निर्णय जुलै महिन्यात जाहीर करण्यात आला होता. तर आणि आता 2 महिन्यानंतर 29 सप्टेंबरला या मदतीचे वितरण सुरू होणार आहे. तर या योजनेचा फायदा राज्यातील सुमारे 92 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. तर यासाठी राज्य सरकारने एकूण 4,194 कोटीची निधी मंजूर केला आहे. तर या निधीपैकी पहिल्या टप्प्यात 2,516 कोटी रुपयाची निधीची कृती कृषी विभागाकडे वर्ग करण्यात आलेला आहे. तर त्याच्यानंतर मुंबईत येणाऱ्या शेतकरी पुरस्कार कार्यक्रमात या योजनेची औपचारिक उद्घाटन होणार आहे. तर या कार्यक्रमात सुमारे 42 लाख शेतकऱ्यांना 1,690 कोटी रुपयाचे वितरण केले जाणार आहे. तर यामध्ये जे सर्वाधिक 3,66,059 शेतकरी जे बीड जिल्ह्यातील आहेत त्यांना ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आधार क्रमांकासह संमतीपत्र दाखल करणे आवश्यक आहे. तर आतापर्यंत जे एकूण शेतकऱ्यांपैकी सुमारे 66 लाख शेतकऱ्यांनी हे संमतीपत्र दाखल केले आहे. तर यापैकी जे 41,99,614 शेतकऱ्यांचे जे आधार संलग्न बँक खाते नमो किसान सन्मान योजनेतील माहितीशी जुळविण्यात आले आहे. तर या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपयाची मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर उर्वरित जे 24 लाख शेतकऱ्यांना eKYC पूर्ण केल्यानंतर लाभ देण्यास येणार आहे. तर मात्र 92 लाख शेतकऱ्यांपैकी सुमारे 26 लाख शेतकरी जे अद्याप या योजनेचा लाभ घेण्यास अनुत्सुक दिसत आहेत किंवा याबाबत जे माहिती नसल्याचे दिसत आहे. या योजनेच्या अंमलबजावणीत काही जे आव्हाने आणि अडचणी समोर आल्या आहेत, याच्या पहिला म्हणजे सातबारा उतारा नोंदणी. सातबारा उतारा नोंदणी बऱ्याच प्रकरणामध्ये शेतकऱ्यांच्या सातबारा उतारण्यावरील पिकाची नोंदणी तलाठ्यांनी प्रत्यक्षात न करता अंदाजे किंवा गेल्या वर्षाच्या नोंदणीत आधारे केली आहे. तर याचा परिणाम जे म्हणून या नोंदणीचा सत्य पडताळणी करणे कठीण झालेलं आहे. तर याचे शेतकरी मित्रांनो, याची माहितीचा अभाव जे काही शेतकऱ्यांना या योजनेबद्दलची पुरेशी माहिती नसल्याने ते लाभ घेण्यासाठी पुढे येत आहेत.
तर अनुसुक्तता काही शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यास अनुसुक्ताने असल्याचे दिसत आहे. तर नोंदणीची समस्या एकट्या सातारा जिल्ह्यात सुमारे 1 लाख शेतकरी सापडत नसल्याची उत्सुक स्थिती समोर आलेली आहे. तर या जिल्ह्यानिहायची लाभार्थीची जी आहे ते या योजनेचा लाभ जिल्ह्यातील विविध योजनेमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात मिळणार आहे. जे काही प्रमुख जिल्ह्यामधील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या पुढील प्रमाणे सांगणार आहोत. तर एक म्हणजे बीड जिल्हा, बीड जिल्ह्यात 3,66,069 ही सर्वाधिक आहे. तर जालना जिल्ह्यातनी 3,20,000 आहे. तर नांदेड जिल्ह्यातनी जी आहे 3,12,000 आणि बुलढाणा जिल्ह्यातनी 2,96,000 आणि परभणी जिल्ह्यातनी 2,96,629. तर अहमदनगरमध्ये 2,50,103 आणि लातूर जिल्ह्यातनी 2,44,700. तर संभाजीनगरमध्ये 2,11,220 लोकांनी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,22,000 आणि उस्मानाबाद म्हणजे धाराशिवमध्ये 2,10,000. तर या सर्वावरून, या यादीवरून स्पष्ट होते की मराठवाडा आणि विदर्भ या कापूस आणि सोयाबीन उत्पादक प्रदेशामधील देशामधील जिल्ह्यामधील सर्वाधिक लाभार्थी आहेत. तर त्याचे दुसरीकडे जे पाहिलं तर एक म्हणजे गोंदिया केवळ 2 लाभार्थी आणि गडचिरोली जे आहे 1196 लाभार्थी आणि भंडारामध्ये 450 लाभार्थी. या जिल्ह्यामध्ये लाभार्थीची संख्या कमी असण्याचे कारण वेगवेगळे असू शकतात. उदाहरणार्थ या भागातनी कापूस आणि सोयाबीन लागवडीचे क्षेत्र कमी असणे आणि शेतकऱ्यांमध्ये योजनेबद्दल जागरूकता कमी असणे किंवा नोंदणी प्रक्रियेतनी काही अडचणी असणे. आणि ही योजना जी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. कापूस आणि सोयाबीन ही राज्यातील प्रमुख पीक असून या पिकाच्या उत्पन्नावर अनेक शेतकऱ्यांचे उत्पन्न अवलंबून असते. तर मात्र हवामानातील बदल, किडीचा प्रादुर्भाव आणि राज्यातील बाजारभावातील चढ उतार यामुळे या पिकांचे उत्पादन आणि उत्पन्न हे निश्चितपणे झालेले आहे, निश्चितच अनिश्चितच झालेले आहे. अशा परिस्थितीतनी प्रति हेक्टरी 10,000 रुपयाचे अनुदान शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी मदत करू शकते. हे अनुदान शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी बियाणे, खते आणि इतर आवश्यक साहित्य खरेदी करण्यास मदत करेल. तसेच या मदतीमुळे शेतकऱ्यावरील कर्जाचा बोजा कमी होण्यास मदत होईल. शिवाय या योजनेमुळे जे शेतकऱ्यांना सरकारी योजनेबद्दलचे अधिक जागरूक होण्यास प्रोत्साहन मिळेल. आधार लिंकिंग आणि KYC, eKYC सारख्या डिजिटल प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांचा सहभाग वाढण्यास मदत होईल, जे भविष्यातील योजनेसाठी उपयुक्त ठरू शकते. जे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकार ही कापूस आणि सोयाबीन अनुदान योजनेतनी जे अनुदान योजना जे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. मात्र या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी काही आव्हानानंतर मात्र मात करणे आवश्यक आहे. जे सातबारा उतार्यावरील नोंदणीची अचूकता, शेतकऱ्यांमध्ये योजनेबद्दल जागरूकता वाढवणे आणि नोंदणी प्रक्रिया सुलभ करणे या बाबीवर लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच ज्या जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या कमी आहे तिथे विशेष म्हणजे मोहीम राबवून अधिकाधिक पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल याची खात्री करणे महत्त्वाचे आहे. तर शेवटी या योजनेच्या दीर्घकालीन परिणामाचे मूल्यांकन करून भविष्यात अशा प्रकारे योजना ही प्रभावीपणे राबवण्यासाठी धोरणात्मक बदल करणे उपयुक्त ठरेल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्ही माहिती आपल्या या कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.